नमस्कार मंडळी, मी शीतल आणि आमच्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आदिशक्तीच्या शक्तिपीठांपैकी एक असलेल्या तुळजापूरच्या तुळजाभवानीला महाराष्ट्रात अनेक भाविक मानतात. तुळजाभवानीला महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हटलं जातं. या देवीचं तेजस्वी रूप जेवढं भावतं तेवढ्याच इथल्या प्रथाही निरनिराळ्या आहेत. म्हणूनच तर लक्ष्मी पूजनाला मंदिरात सगळीकडे पुरणाचा गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. पण तुळजापुरात घरोघरी आणि अगदी मंदिरातही मांसाहारी नैवेद्य दाखविला जातो. सर्वांनाच पडणारा प्रश्न म्हणजे खरंच तुळजापुरात भवानी देवीला नैवेद्य कशाचा दाखविला जातो? तर खरंच मांसाहारी नैवेद्य दाखविला जातो का? चला मग पाहूयात. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. कोणत्याही देवदेवतांबाबत त्यांचे पूर्ण पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवण्याची आपल्याकडे परंपरा आहे. त्याच परंपरेप्रमाणे पूजा झाल्यानंतर तुळजाभवानी आईला नैवेद्य दाखविला जातो. पहाटे महंतांकडून देवीची पूजा केली जाते आणि त्यानंतर देवी भक्तांच्या वंशज प्रतिनिधीकडून भाजी भाकरीचा नैवेद्य देवीला दाखविला जातो. तुळजाभवानी मंदिर संस्थांकडून आणलेला दूध खिरीचा नैवेद्यही दाखविला जातो. त्याचबरोबर अभिषेक, वस्त्र अलंकार मुख्य भूपे होतात आणि देवीला पुरणपोळी, गोड भात, पापड, कोशिंबीर, चटणीचा नैवेद्य दाखविला जातो. या सगळ्या नैवेद्यानंतर आई तुळजाभवानीला पाणी पाजून पंचमानांच्या विड्याचा नैवेद्य दाखविला जातो. देवीला प्रथेप्रमाणे दही भाताचा नैवेद्यही दाखविला जातो. सगळे नैवेद्य दाखविल्यानंतर तुळजाभवानीला मांसाहारी किंवा खरा नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे. पण देवीला मांसाहाराचा नैवेद्य कसा? तर यामागची कथा अशी आहे की महिषासूर राक्षस हा देवी देवतांना त्रास देत होता. तेव्हा सगळे देवी देव एकत्र आले आणि त्यांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे रक्षणासाठी व वाचवण्यासाठी विनंती केली. तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांनी मिळून तेजाचा अतिप्रचंड अग्निसंपत निर्माण केला आणि प्रचंड तेजाच्या रूपाने तुळजाभवानी देवी साकार झाली. देवी, माझं गर्वहरण झालंय असं म्हणून त्यांनी आपल्या दोन्ही इच्छा देवी समोर मांडल्या. त्यातली पहिली इच्छा म्हणजे त्याचे नाव देवीच्या आधी घेतलं जावं आणि दुसरी इच्छा म्हणजे मांसाहाराचा नैवेद्य दाखविला जावा. देवीने त्याच्या दोन्ही इच्छा मान्य केल्या. म्हणूनच पहिल्या इच्छेप्रमाणे देवीचं नाव हे महिषासुर मर्दिनी असं घेतलं जातं. दुसऱ्या इच्छेप्रमाणे दसऱ्याला मांसाहारी नैवेद्य हा देवीच्या पायाशी असलेल्या महिषासुराला दाखवतात. हा नैवेद्य खालून वर असा दाखविला जातो, पण पूर्ण मुखाजवळ नेला जात नाही. त्या मांसाहाराचा नैवेद्य हा देवीला नसून महिषासूर राक्षसाला दाखविला जातो. देवीला फक्त शाकाहारी नैवेद्य असतो, परंतु या दिवशी घरोघरी मांसाहारी नैवेद्य बनतो. याशिवाय दिवाळीलाही मांसाहारी नैवेद्य दाखविला जातो. या मागे अष्टभैरवांची कथा सांगितली जाते, ती अशी आहे. देवीने Navratri त भैरवनाथांना रम्य स्थान शोधण्यासाठी दंडकारण्यात पाठवले. ते देवीने त्यांना काय काम दिले होते तेच विसरले. हे ऐकून देवीला फार राग आला. देवीने त्यांना रागावून विचारले, कशासाठी पाठवले होते आणि काय करत आहात? त्यावेळी देवीची त्यांनी क्षमा मागितली. मग देवी तेथे विराजमान झाली आणि तिच्या रक्षणासाठी अष्टभैरव तिच्या समोर राहिले. तो दिवस दिवाळीचा होता, म्हणून दिवाळीचा नैवेद्य हा काळ भैरवनाथांना मांसाहारी दाखविला जातो आणि देवीला तोच नैवेद्य असतो आणि पाडव्याला पुरणाचा नैवेद्य दाखविला जातो. अशा प्रकारे तुळजाभवानी मातेला मांसाहारी नैवेद्य दाखवण्याची प्रथा आणि परंपरा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.